हॅलो आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. इकडे दिसतंय खाली एक होमलेस माणूस झोपलाय. तर इथे सिटी सेंटरमध्ये स्पेशली खूप बघायला मिळतं, असे होमलेस लोक रस्त्यावर राहत असतात. त्यांना खूप थंडीत झोपता येत नाही, त्यामुळे जागा असते एका ठिकाणी, थोडेसे पैसे पे करून त्यांना तिकडे झोपता येतं. बाहेर एवढं थंडीत झोपणं शक्य नाही आहे. पण इथे असे होमलेस लोक असतात जे ब्लँकेट वगैरे घेऊन रस्त्यावर बसलेले असतात. खूप थंडी असते, त्याच्यामुळे खूप अवघड आहे बिचाऱ्यांचं आणि पैसे मागत असतात. आणि खूप जणांनी मला विचारलं होतं की इंग्लंडमध्ये भिकारी असतात का, तर इंग्लंडमध्ये सुद्धा असे लोक असतात हे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ काढला. मला खूप ऑड वाटत होतं खरंच व्हिडिओ काढताना, पण जी इकडची सत्य परिस्थिती आहे की इथे असं बघायला मिळतं ते सुद्धा मी दाखवण्यासाठी छोटंसं शूट केलं. दुसऱ्या बाजूला एकाबरोबर 7, 8, 10 जण बसलेले असतात आणि ते पैसे मागत असतात. होमलेस, ड्रगिस्ट वगैरे असे लोक असतात ज्यांच्यावर बरंच काही झालेलं असतं. खूप खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत, तेवढं नाही सांगू शकत. तर मेन सांगायचं गोष्ट ही की इथे असे लोकंसुद्धा असतात.